नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, acharsanhita लागण्यापूर्वी आपल्या महाराष्ट्र शासनाने सतरा धडाकेबाज असे निर्णय घेतलेले आहेत. मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सतरा धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेले आहेत. याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, आज जे निर्णय घेण्यात आलेले आहेत याची सबू संपूर्ण सविस्तर माहिती सी एम ओ महाराष्ट्र यांच्या ऑफिशियल ट्विटरवरून घोषित करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यासाठी मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. आता कोणकोणते निर्णय घेण्यात आले हे आपण पाहूया. मंत्रिमंडळ बैठकीतील संक्षिप्त निर्णय. राज्य शिखर संस्थेच्या कळंबोलीतील इमारतीसाठी शुल्क माफी. तात्पुरत्या स्वरूपातील चौसष्ट वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करणार. मालमत्ता विद्रुपीकरणासाठी आता एक वर्षाचा कारावास व दंडसुद्धा वाढवला आहे. एकशे अडतीस जलदगती न्यायालयांसाठी वाढीव खर्चास मान्यता दिली आहे. संस्कृत, तेलुगू, बंगाली, गोरा बंजारा साहित्य अकादमी स्थापन करणार. शासकीय निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण करता येणार. विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ पन्नास कोटी भागभांडवल देणार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी व मेंढी विकास महामंडळाच्या भागभांडवलात सुद्धा भरीव वाढ केलेली आहे. हाताने मैला उचलण्याच्या प्रथेचा उच्चाटन करणार. रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेली मॅनहोलकडून मशीन होलकडे योजना. संगणक गुन्हे तातडीने निकाली निघणार. सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबविणार. राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुद्धा आता करणार आहेत. ऑटो रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळ व त्यासाठी पन्नास कोटी अनुदान सुद्धा मिळणार आहे. भुलेश्वराची जागा जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला जिमखान्यासाठी वाटप होणार आहे. संगणकीय ज्ञान न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र उभारणार. गुन्ह्यांची वेगाने उकल करणार. वृद्ध साहित्यिक व कलाकारांना पाच हजार रुपये मानधन देणार आहे शासन. हा महत्त्वाचा निर्णय आहे. वृद्ध साहित्यिक व कलाकारांना पाच हजार रुपये मानधन हे शासन देणार आहे. राज्यपत्रित अधिकारी महासंघाच्या कल्याण केंद्रासाठी वीस कोटी अतिरिक्त निधी मंजूर केला आहे.
श्रीगोंदा तालुक्यातील शेती महामंडळाची जमीन एम I D सीला हस्तांतरित करण्याचा निर्णय सुद्धा या मंत्रिमंडळ निर्णयात घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे सतरा महत्त्वाचे शासन निर्णय आज घेण्यात आलेले आहेत. हे निर्णय तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.